Rotary club of वेणुग्रामच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 26 जानेवारी रोजी महावीर भवनात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती Vinayakumar Balikai यांनी दिली. शुक्रवारी बेळगाव येथे पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की रोटरी क्लब वेणुग्रामला रेड क्रॉस संस्थेने देखील या रक्तदान शिबिरासाठी सहकार्य केलं आहे. मागील 3 महिन्यांपासून या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी तयारी सुरू होती. या रक्तदान शिबिरात बेळगाव blood bank, KLE blood bank आणि BIMS blood bank यांचा सहभाग राहणार आहे.
आज या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामच्या वतीने मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ब्लड डोनेशन कॅम्पची गरज का भासते बेळगावकरांना? तर आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, लोकसंख्या जशी वाढलेली आहे, ट्रॅफिकचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि बरेचसे लोक ॲक्सिडेंटनं वारले जातात, त्यांना रक्ताची कमतरता भासते आणि ते वारतात, आपला जीव सोडतात आणि त्यांना एक मदत व्हावी, त्यांना वेळेवरती रक्त पुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामने अशा प्रकारचं ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे की आपण जेव्हा रक्तदान करतो तेव्हा आपण एक युनिट रक्तामुळं 3 लोकांचा प्राण वाचू शकतो आणि याचं समाधान आम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आणि त्या दृष्टिकोनातून रक्तदान करणे आणि रक्तदान करून जी सामाजिक जी बांधिलकी आहे, जी जागृती आहे, ही दर्शवण्याचं कार्य आम्ही रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामच्या वतीने करतोय. आणि या रोटरी क्लबला इतर जे संस्था आहेत, जवळजवळ 22 संस्थांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये रेड क्रॉस सोसायटी आहे, त्याच्यामध्ये आमचे SB Kulkarni sir इथे आहेत, त्यांना विनंती करतो इकडे. रेड क्रॉस सोसायटी आहे, त्याचबरोबर रोटरी परिवार आहे आणि इतर समाजातील बेळगावातील ज्या चांगल्या चांगल्या संस्था आहेत अशा संस्थेनं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. याच्या पाठीमागचा उद्देश की बेळगावमध्ये कमतरता, जी रक्ताची कमतरता आहे ही पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून समाजाने आपली सामाजिक बांधिलकी म्हणून सहकार्य केलेलं आहे. रक्तदान जेव्हा आपण करतो तेव्हा स्वतःचं शरीर तरी सदृढ राहतंच, तर इतरांनाही त्याचा हेल्प होतो, इतरांना त्याचा उपयोग होतो. आणि रक्तदान करावे कारण की त्याच्यातून आपलं हार्ट जे आहे हे हार्टसुद्धा व्यवस्थित राहतं आणि आपला रक्तप्रवाह जो हा रक्तप्रवाह सुरळीत होतो. आणि कोणीही रक्तदान केल्याने 72 तासामध्ये ते रक्त पुन्हा आपल्या बॉडीमध्ये जेवढं होतं तेवढं रक्त पुन्हा निर्माण होतं, कमी होतं अशी जी लोकांची चुकीची समजूत आहे, तर तसं काही होत नाही. तर रक्ताचा पुरवठा रिकव्हरी फार फास्ट होते आणि पुन्हा फ्रेश ब्लड आपल्यामध्ये निर्माण होतं. त्या दृष्टिकोनातून आपण रक्तदान केलं पाहिजे. आणि रक्तदान केल्याने इतरांचा तर प्राण वाचवू शकतोच आपण. बेळगावमध्ये जवळजवळ अनेक हॉस्पिटल्स आहेत की बरेचसे लोक, पुन्हा एकदा सांगतो की बरेचसे लोक ॲक्सिडेंटनं किंवा आजाराने, कॅन्सरवरती सुद्धा, कॅन्सरमुळं ऑपरेशनच्या वेळेला त्यांना रक्त कमी भासल्यामुळे त्यांचा प्राण गेलेला आहे. याची सर्व दक्षता घेऊन आम्ही रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम आणि रेड क्रॉसच्या सहाय्याने या ठिकाणी रक्तदान शिबिर भरवत आहोत. यापूर्वी आम्ही रक्तदान शिबिर भरवलं होतं, 621 युनिट आपण जमा केले होते. ह्या वर्षी आमचं 800 ते 1000 युनिट जमा करायची क्षमता आम्ही ठेवलेली आहे. कमीत कमी मिनिमम 600 तरी आमचं टार्गेट असणारच आहे आणि तेवढं आम्ही नक्कीच जमवणार आहोत. तेव्हा समाजातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, जे युवा वर्ग आहे, अशा युवा वर्गांना आम्ही आव्हान करतो की त्यांनी पुढे येऊन रक्तदान करावं, कारण की रक्तदान हे महादान आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे की आपण रक्त देतो आणि दुसऱ्यांचा प्राण वाचवतो, यामध्ये सहकार्य होतं. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो, रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम आणि रेड क्रॉसच्या वतीने आवाहन करतो की त्यांनी रक्तदान करावं. प्रत्येक व्यक्ती 3 महिन्यानंतर रक्तदान करू शकते. आज आपण रक्त दिल्यानंतर पुन्हा 3 महिन्याने आपण रक्तदान करू शकतो. 3 महिन्यात आपली रिकव्हरी होत असते. Thank you, धन्यवाद.
यावेळी डीबी पाटील, अश्विनी पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.